Mumbai या शहराला मोठा इतिहास लाभलाय. त्यातल्या त्यात साऊथ मुंबईत जर तुम्ही गेलात तर तिथे 101 जुन्या ब्रिटिशांच्या किंवा पोर्तुगीजांच्या काळातल्या इमारती आहेत. त्या बघितल्या की आपल्या डोळ्याचं पारणं फिटतं. बरं, फक्त इमारतीच नाही तर इथे असणाऱ्या शाळा, कॉलेजेस, हॉटेल, दुकानं या गोष्टीसुद्धा अनेक वर्ष जुन्या आहेत. अशाच बऱ्याच ऐतिहासिक गोष्टींमध्ये मोडतात मुंबईच्या खूप वर्ष जुन्या libraries. तुम्हाला पुस्तकाचा नाद नसला तरी तुम्ही एकदा तरी तिथे जाऊन यायला हवं. आज याच ग्रंथालयाविषयी आपण माहिती घेऊ. नमस्कार, मी दीपाली बोडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. पहिली आहे एशियाटिक सोसायटी लायब्ररी. साऊथ मुंबईच्या फोर्ट भागात तुम्ही गेलात की तुम्हाला एक भली मोठी आडवी विस्तारलेली पांढरी शुभ्र इमारत दिसते. लांबून ही इमारत पाहिली तर तुम्हाला ते एखादं 5 स्टार हॉटेल वाटू शकतं किंवा एखादं म्युझियम देखील. पण जर तुम्ही ही इमारत जवळून पाहिली तर त्या इमारतीवर तुम्हाला लिहिलेलं दिसतं the Asiatic Society Mumbai State Central Library Town Hall. मुंबईतल्या फोर्ट परिसरातल्या हॉर्निमन सर्कल जवळच्या या एशियाटिक सोसायटी लायब्ररीची स्थापना झाली 1804 साली. या लायब्ररीची स्थापना केली होती सर जेम्स मॅकिंटॉश यांनी. सर जेम्स मॅकिंटॉश हे पेशाने मोठे वकील होते आणि इंग्लंड देशात त्यांचं नावही खूप मोठं होतं. सुरुवातीला या लायब्ररीचं नाव होतं the Literary Society of Bombay. 1826 साली इंग्लंडच्या रॉयल एशियाटिक सोसायटीसोबत ही लायब्ररी जोडली गेली. तेव्हापासून या लायब्ररीचं नाव Bombay Branch of Royal Asiatic Society असं करण्यात आलं. भारताला स्वातंत्र्य मिळालं तसे हे रॉयल एशियाटिक सोसायटीसोबतचे संबंध संपले. 1954 साली या लायब्ररीचं नाव एशियाटिक सोसायटी ऑफ बॉम्बे झालं. पुढे बॉम्बेची मुंबई झाली तसंही नावही बदललं आणि एशियाटिक सोसायटी ऑफ मुंबई असं करण्यात आलं. या लायब्ररीत जवळजवळ 8 लाख पुस्तकं आहेत, जर्नल्स आहेत. 16व्या शतकातील महाभारताची संस्कृत हस्तलिखित आहे. संस्कृत, पर्शियन, उर्दू भाषांमधील जवळजवळ 3000 पुस्तकं आणि हस्तलिखित आहेत. दुसरी आहे David Sassoon library. David Sassoon library ही सुद्धा मुंबई शहरातल्या फोर्ट भागातील अजून एक सगळ्यात जुनी लायब्ररी. मुंबईतला फेमस फेस्टिवल जिथे होतो ते Kala Ghoda आणि जहांगीर आर्ट गॅलरी यांच्याजवळ ही लायब्ररी आहे. डेव्हिड ससून लायब्ररीची स्थापना झाली 1847 साली. या लायब्ररीची सगळ्यात विशेष कोणती गोष्ट असेल तर ती म्हणजे ही लायब्ररी विद्यार्थ्यांसाठी वर्षाचे 365 दिवस खुली असते. विद्यार्थी केव्हाही येऊन इथे बसू शकतात, वाचू शकतात, अभ्यास करू शकतात. या लायब्ररीमध्ये वेगवेगळ्या भाषेतली म्हणजेच हिंदी, मराठी, इंग्रजी आणि गुजराती अशा भाषांमधील जवळजवळ 50,000पेक्षा जास्त पुस्तकं आहेत. या लायब्ररीच्या इमारतीचं विक्टोरियन गॉथिक शैलीतलं बांधकाम पूर्ण करण्यासाठी त्या काळी तब्बल 1,25,000 रुपये खर्च करण्यात आले होते.
या बांधकामासाठी जवळजवळ 60,000 रुपये देणगी ही एकट्या डेव्हिड ससून या व्यापाऱ्याने दिली होती. तेव्हा देणगी म्हणून एक रकमी 60,000 रुपये देणं ही खूप मोठी गोष्ट होती. ही इमारत 3 मजली आहे. शिवाय ही इमारत फक्त लायब्ररी म्हणून मर्यादित नाहीये, तर इथे वर्षभर अनेक उपक्रम सुद्धा राबवले जातात. आता तिसरी आहे JN Petit library. JN Petit library सुद्धा फोर्ट एरियामधलीच आहे. दादाभाई नौरोजी मार्गावर आझाद मैदानाजवळ असलेली या लायब्ररीची इमारत आजही दिमाखात उभी आहे. ही लायब्ररी सुद्धा मुंबईच्या सर्वात जुन्या लायब्रऱ्यांपैकी एक आहे. लायब्ररीची स्थापना करण्यात आली ती 1898 साली. JN Petit या लायब्ररीची एक विशेष गोष्ट म्हणजे ही लायब्ररी एल्फिन्स्टन कॉलेजच्या काही पारसी विद्यार्थ्यांनी सुरू केली आहे. सुरुवातीला म्हणजेच 1856 साली ही एक छोटीशी लायब्ररी होती, पण 1898 साली लायब्ररीचा विस्तार झाला. या लायब्ररीत सध्या 1.5 लाखाच्या घरात नवी जुनी पुस्तकं उपलब्ध आहेत. इथे जास्त करून इंग्रजी भाषेतली पुस्तकं आहेत. असं असलं तरीही गुजराती, मराठी, हिंदू, उर्दू आणि पर्शियन या भाषेमध्येही काही पुस्तकं सुद्धा आपल्याला इथे मिळतात. महत्त्वाचं म्हणजे इथे बऱ्याचशा दुर्मिळ पुस्तकांचाही संग्रह आहे आणि झोराष्ट्रीयन हस्तलिखितांचं कलेक्शनही आपल्याला इथे पाहायला मिळतं. चौथी आहे People's Free Reading and Library. He library जवळपास 100 वर्ष जुनी लायब्ररी आहे. या लायब्ररीत गेल्यावर ब्रिटिशांच्या काळात गेल्याचा फील येतो, कारण ब्रिटिशांच्या काळात जे साहित्यिक होऊन गेले त्यांनी लिहून ठेवलेलं बरंच साहित्य आपल्याला या लायब्ररीत वाचायला मिळतं. People's Free Reading at Library या लायब्ररीची स्थापना 1891 साली झाली आणि स्थापना केली दामोदर दास सुखदवाला यांनी. दामोदर दास सुखदवाला हे पेशाने व्यापारी होते. ही लायब्ररी मुंबईतल्या मेट्रो आयनॉक्स सिनेमाच्या समोर JSS रोडला धोबी तलाव परिसरात आणि मरीन लाईन स्टेशन जवळ आहे. या लायब्ररीमध्ये वर्तमानपत्र ठेवण्यासाठी, वाचण्यासाठी आणि चालण्यासाठी एक वेगळी रूम बनवण्यात आली आहे. तर आता कधी मुंबईतल्या फोर्ट आणि आजूबाजूच्या एरियामध्ये जाऊन फिरण्याचा योग आला तर या काही निवडक आणि ऐतिहासिक लायब्रऱ्यांना नक्की भेट द्या. अशाच नवनवीन आणि भन्नाट गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.